हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? बरं आहेत का सगळे? तुमचं झालं का जेवण भाऊ बहिणीनं? माझं काय जेवण नाही झालं, करायचंय मला जेवण. बसली होती जरा. तर सकाळी एक व्हिडिओ टाकला होता भाऊ बहिणीनं मी, माझं हे जे कानातल्यावर राजूनं जे गोल्ड लोन केलेलं होतं ते सोडून आणलं आज, कारण की परवा दिवशी मी पैसे भरला होता, तर आज आपल्याला भेटलं ती सोडून आणलं. त्याच्यावर काय आपल्या भाऊ बहिणींच्या अशा कमेंट आहेत त्या की डागदागिने घातल्यानंतर ना माणसं बघत नाही ती, कुठेही गेल्यानंतर ना लेकरा बाळांचं विचारतात की बाई तुला लेकरं किती. बरोबर आहे तुमचं ही म्हणणं, मला तुमचं पटलं भाऊ बहिणीनं खरंच मनापासून. मी काय तुम्हाला वाईट वाटतं बोलणार नाही ह्याच्यात, कारण की कसं आहे जे समाजामध्ये चाललंय ना हेच ते तुम्ही बोलला. पण कसं आहे माहिती आहे का, काय गोष्टी आहे ना माहिती नसतात लोकांना, काय गोष्टी माहिती नसतात लोकांना, त्यामुळं काय गोष्टी सांगाव्या लागतात, असा विषय आहे. तर तुम्हाला सांगते, असं नाही की मी डागदागिनेच लेत बसली किंवा डागदागिनेच घेत बसले, दवाखाना मी करतच नाही मुलांसाठी. माझं जसं सोशल मीडियावरती मी तसं आहे तसं तर मी व्हिडिओ टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते, मी टाकते पण की मुलांसाठी प्रयत्न केला का नाही केला, मी दवाखाना केलं का नाही तर केलं, किंवा माझ्या जी जुन्या काय फायली आहेत त्या ही पण मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, त्या दाखवल्यात ना. असं नाही की मी प्रयत्न केला नाही. आणि आता डागदागिना करायचं कारण एकच की भाऊ बहिणीनं जे आपल्यापाशी बाबा 4 रुपये, आता मी काय लय मोठी अंबानीची ही नाही, नातेवाईक नाही किंवा काहीच नाही, मी आपल्या एकदम मिडल क्लासमधली करून खाणारी, जेवढे 4 पैसे येतील तेवढ्यात आपलं सुख शांती आणि 4 घास सुखाचं खाणारी मुलगी आहे तुम्हाला सांगते, किंवा बाई आहे असं समजा. बरोबर आहे का नाही? असं नाही की आपण कुठल्या गोष्टी केल्या नाही त्या. मी असं नाही की मी आता कुठं स्वतःची हवस मवस करायला लागले भाऊ बहिणींनो. आणि 4 पैसे आपल्याकडं असं जे उडून जाणार आहे तर 4 पैसे आपलं कुठंतरी ठेवायचं, आज नाही उद्या जरी काही नड आले तरी आपल्या ते उपयोगी पडतील. असं जे माझ्या पद्धतीने जसं मला योग्य वाटलं की ह्या पद्धतीने बाबा माझं पैसे कुठंतरी राहतेले माझ्यापाशी, ह्या दृष्टिकोनातून मी गुंतवून ठेवलेलं आहे.
आता एक ताई आहे का दादा आहे, ती ताईच आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, बायांना लय पंचायती पडलेल्या असत्या, पुरुषांना नसतं तेवढं, पण बायांना लय पुरुष अशा पंचायती पडलेल्या असतात. तिला कसं म्हणजे तिला प्रत्येक व्हिडिओमध्ये कसं ती म्हणते की आजच्या बातम्या काय आहेत, तर बातम्या का होईना बोलणं, बातम्या बातम्या काही वेगळ्या पद्धतीनं नसते, त्यांना पण काहीतरी बोलावंच लागतं, काहीतरी मुद्दा असतो, काहीतरी विषय असतो, कुठेतरी काहीतरी झालेलं असतं, ह्या विषयावरती त्यांना बोलावं लागतं. तसंच आपलं पण जे रिअल लाईफमध्ये जे चालू आहे काय घडामोडी हे दाखवण्याचा प्रयत्न करत होत असतो आपण. तसंच तुम्हाला बातम्या समजायच्या तर तुम्ही बातम्याही समजू शकता, काही अडचण नाही. कारण की तुमच्या दृष्टिकोनातून तेच जर असेल, असं नाही की बाबा एखादा जर पुढं चाललं तर त्याला चार गोष्टी चांगल्या सांगून पण अजून तो कसा पुढं जाईल, चांगला मार्ग किंवा चांगला रस्ता हे आपण दाखवू शकतो. पण जर बाबा समोरची व्यक्ती जर जीवनात पुढं जाण्याचा प्रयत्न करते किंवा बाबा ती स्वतःहून असं जगण्याचा प्रयत्न करते, त्याला वाईट वाटतं बोलून किंवा त्याला टॉर्चर करून बोलून किंवा त्याला असं त्रासदायक बोलवून मागं खेचण्याचा काय उपयोग आहे? काहीच उपयोग नाही, काहीच भेटणार नाही त्यात. बरोबर आहे ना? लय लय नाही बरं का, पण असे कवचित असतात बोलणार. मग आता ह्या दुनियामध्ये आहे का नाही, चांगले बी बोलणार आहे ती आणि वाईट पण बोलणार आहे ती. आपल्या दोघीचाही सामना करायचा असतो, दोन्ही बाजूचा. तर आज तुम्हाला सांगते, पियासाठी मी पॅन्ट आणाय गेलेली होती, म्हणजे ड्रेस तिला आणाय गेले होती, पॅन्ट टॉप. एवढी फिरली एवढी फिरली ना दुपारपासून, देवा सांगू शकत नाही. म्हणजे फिरली म्हणजे कसं, ह्याचं कारण एकच की पाऊस चालू होता, त्या पावसामुळं आहे ना एवढा गोंधळ की काही कळतच नव्हतं. ह्या दुकानामध्ये नाही आवडलं तर आपण पुढच्या दुकानामध्ये जाऊन बघू शकतो, पण ह्या पावसामुळं काय एका दुकानात जर गेलं ना तिथंच एक चांगलं एक अर्धा अर्धा तास 10-15 मिनटं असं तिथंच थांबावं लागायचं, कारण की पावसामुळं कुठं बाहेर आपल्याला जाताच येत नव्हतं. आता पुरीचं मन होतं, बरोबर आहे का नाही, आपल्याला मन नाही कोणाला असं मला असं आवडत नाही का असं नको वाटतं दुखवायला. होतं तिची इच्छा, तिची इच्छाही पूर्ण केलेली आहे मी. असू दे चला, काय गोष्टी ते म्हणतात ते काय थोडंसं तिकडं तिकडं, पण चला म्हणलं. तर कशी पॅन्ट घेतली ही पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
लेकरांची हवस असते. तर ही पॅन्ट घेतली 5 बटनाची. लय महाग कपडे भावा बहिणींनो. एका दुकानामध्ये मला एक टॉप तर 1750 रुपयाचा एक टॉप सांगितला, फक्त एक टॉप. म्हणलं असं काय हे ह्या टॉपमध्ये हिरे जवाहरात मोतीचं विणलंय का काय म्हणलं बाबा ह्या टॉपची एवढी किंमत म्हणलं. नुसतेच मोठे मोठे मॉल म्हणलं की मोठ्या मॉलमधनं खरेदी केली. काय मॉल म्हणलं, बारक्या बी दुकानामध्ये तसेच कपडे आणि मोठ्या बी दुकानात म्हणलं तसेच कपडे, ह्यात काय वेगळं आहे म्हणलं, ह्यात काय वेगळं असणार आहे म्हणलं. एवढं महाग टॉप 1750 रुपयाला एक टॉप. नाही म्हणलं योग्य तर आपल्या खिशाला परवडणारा नाही म्हणलं हा, चला म्हणलं आपलं. आले मग त्या दुकानामध्ये, बऱ्याच दुकानामध्ये बघितलं पण किंमत भरपूर होत्या, पण तशी दिसायला हे नव्हतं जरा, त्यामुळे मग मी आणि दिसायला एखादा जर पसंत पडला ना तर त्याची किंमत भरपूर होते, त्यामुळे मग मी काही नाही घेऊ शकले. जेवढ्या माझ्या बजेटमध्ये होतं, जेवढं की मी घेऊ शकत होती एवढ्या बजेटमध्ये मी पियासाठी ड्रेस खरेदी केलेला आहे. शिवण्यासाठी तर मी घेऊन ठेवलेला आहे, अपूर्वासाठी हे बघीन आता उद्या, कारण की एका दोघीला घेऊन एकाला नाही ठेवू शकत ना मी. तरी असे 5 बटनाचे जीन्स स्ट्रेचेबल आहे, बसेल तिला नाही काय अडचण. भरपूर अशी आमची लहानपणी लय इच्छा असायची लग्नाच्या अगोदर, असं वाटायचं की टॉप घालावं, जीन्स घालावं. त्यावेळेस अशी तब्येत ही पण नव्हती, तब्येत अशी होती वाढली, लय इच्छा असायची, पण इच्छा कधीच पूर्ण नाही झाली, कारण की आपल्या आईबापाची गरीब परिस्थिती, त्या परिस्थितीत खायला भेटायचं हीच लय मुश्किल होतं. तर एवढे हवस मवस करणं किंवा भेटणं ती लय लांब लांबची गोष्ट होती. कधी नशिबात भेटलीच नाही, म्हणजे असं लग्नाच्या अगोदर आठवतच नाही की बाबा घातले आपण जीन्स पॅन्ट घातले किंवा टॉप घातला, आठवतच नाही मला तर. आणि जरी कदाचित घातलं असल कदाचित तर ती स्वतःचं म्हणजे नव्हतंच कधी असं. <clears throat> बऱ्यापैकी तर लग्न होतोपर्यंत दुसऱ्याच्याच कपड्यावरती दिवस काढलेले आहेत आम्ही, स्वतःचं कधीच भेटलंच नव्हतं. आणि परत त्यानंतर न लग्न झाल्यानंतर न स्वतः कमवायला लागलो किंवा लग्नाच्या आधी घरी स्वतः कमवायला लागलो, त्यावेळेस स्वतःची हवस मवस करायला लागलो. आणि आई बापाला कधीच आम्ही हट्ट नाही केला, कुठल्याच गोष्टीचा नाही केला, कारण की त्यावेळेस समजूनच जात होतं, कारण की खायला भेटणं मुश्किल आहे तर आपल्या आईवडील गरीब आहेत, नाहीत इच्छा पूर्ण करू शकत आपली. त्यामुळे आपली इच्छा आपली मनातच दाबून ठेवली. आणि ज्या टायमाला स्वतःच्या कष्टावरती कमवायला लागलो, इच्छा पूर्ण करायची वेळ आली ना, त्या टायमाला तुम्हाला सांगते शरीर हे असं होऊन बसलं. आणि तरी पण मी तुम्हाला सांगते त्याच्यातून पण मी घेतली स्वतःसाठी जीन्स हे घेतलेलं आहे बरं का मी. असं घातलंही ना तरी पण ही चार लोक नावं ठेवतात. म्हणजे असं हवस हा समाज कसा जगू देत नाही माणसाला. असं तर चला काही आणलेलं आहे पियासाठी जीन्स, कशी वाटते नक्की सांगा. ज्या टायमाला पिया घालेल ना त्या टायमाला तुम्हाला दिसेल त्याच्या अंगावरती. आणि हे आणलेलं आहे मी त्याच्यावरती टॉप. तर हा व्हिडिओमध्ये असा टॉप दिसतोय, पण असा रेलमध्ये दिसायला छान वाटतोय, भारी दिसतोय टॉप. कसा दिसतोय आता तुम्ही सांगा बायानो. केली पियाची हवस पूर्ण. परत नको तिच्या बी मनाला दुःख वाटायला, बरोबर आहे का नाही? दुःखाचं नाही काय विषय, पण वाटेलच तिला बी. अशी जीन्स आणि असा टॉप आहे. कशी वाटली तुम्हाला, आवडलं का नक्कीच सांगा. खास आमच्या बहिणींनो, तुम्हाला जीन्स आवडली का माझ्या चॉईसनं आणलेली आणि टॉप नक्कीच सांगा कमेंटमध्ये मला. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.